मंडळी, हे पहा, पूर्वी आपल्याकडं सपर ही एक कॉन्सेप्ट होती. घराला पाया असलेली भरपूर घरं पाहिली, परंतु झाडावरचं घर आपण कधी पाहिलं नसेल. पहा किती सुंदर अशा पद्धतीचा हा परिसर आहे. हे पाहू शकताय आपण, हा मुख्य रस्ता आहे. हे या ठिकाणी आपण पाहू शकतायत पद्मावती यात्रा कंपनीचे वडगाव धायरीचे. हे पाहू शकता, एक झाड होतं, झाड वाळल्यानंतर पद्मावती यात्रा कंपनीचे वेगवेगळे ग्रुप असतात, त्यामध्ये या गावातल्या काही नागरिकांशी बोललो तर या स्वतंत्र या ठिकाणी ग्रामपंचायत या माऊली औंग गावची आहे. एक दुर्दैवाचा भाग असा आहे की या आपण पाहू शकता की हे ऑल कंपाऊंड केलेलं आहे. हे नमस्कार, हाय, बालस्मृती याच्यातनं जाग्या झाल्या. नमस्कार, पद्मावती यात्रा कंपनीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी हरिभक्तीपरायण मनोज महाराज पावसे आता आलेलो आहे आशिया खंडातील सगळ्यात स्वच्छ अशा पद्धतीचं खेडेगाव. हिंदुस्थानामध्ये या पद्धतीची स्वच्छता, या पद्धतीची शिस्त जर सगळ्या समाजानं जर ठेवली तर एक वेगळं चैतन्य आपल्यामध्ये या ठिकाणी संचारलं जाईल. म्हणून आज एका सुंदर अशा खेड्याला भेट देण्याकरता पद्मावती यात्रा कंपनी आलेली आहे. तर हे संपूर्ण खेडं या ठिकाणी मी फिरून आपल्याला दाखवणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहायचा आहे. व्हिडिओला पळवायचं नाही, स्किप करायचं नाही आहे. आणि आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हा यूट्यूब चॅनल सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा. आणि आपल्याला जर हिंदुस्थानातील पूर्व हिंदुस्थानाचं पर्यटन करायचं असेल तर पद्मावती यात्रा कंपनीशी संपर्क करा. तर मंडळी, हे पहा, पूर्वी आपल्याकडं सपर ही एक कॉन्सेप्ट होती की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जनावरांना या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये सावली आणि पावसाळ्यामध्ये पावसापासून संरक्षण व्हावं, तर या ठिकाणी हे सपर पाहू शकता. वरचं छत या ठिकाणी सपर पद्धतीचा आहे आणि खाली हे बांबूंचा अशा पद्धतीचा बेंच बनवलेला आहे. या बेंचवरती बसण्याचा आनंद या ठिकाणी ओम मोशन पिक्चरचे सर्वेसर्वा एक उत्कृष्ट प्रकारचे व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीमध्ये ज्यांचं महाराष्ट्रामध्ये अग्रेसर अशा पद्धतीचं नाव आहे, हजारो चित्रपट ज्यांनी या ठिकाणी शूट केलेले आहेत ते श्रद्धेय मित्र मारुती ताईनाथ या ठिकाणी आता या बेंचवर बसण्याचा आनंद घेत आहेत.
मामा, कसं वाटतंय?
एकदम खूप खूप आनंद वाटतो. एवढी शांतता, एवढं क्लीन गाव, सुंदर व्यवस्थापन आणि सगळ्या लहान लहान मुलांना पण इथं एक कचऱ्याची काडी जरी दिसली तरी ते स्वतः लहान लहान मुलं घेऊन साईडला करतात.
काय?
हे माझी दुसरी वेळ आलेली इथं यायची. खूप छान वाटतं मला या गावात आल्यानंतर.
महाराष्ट्रातल्या समाजाला आपण काय मेसेज देण्याचा या ठिकाणी आपला विचार आहे?
महाराष्ट्रातल्या समाजानं, महाराष्ट्रातल्या खेडेगाव जर असं सुधारलं तर मला वाटतं निश्चितच याचा खूप फायदा आणि निसर्ग संवर्धन आणि प्रदूषण मुक्त महाराष्ट्र होईल.
जर आपण अशी एक कॉन्सेप्ट राबवली की महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यामध्ये दोन दोन व्यक्ती एका गावामधनं आपण जर इथपर्यंत घेऊन आलोत आणि हे गाव, या गावाचं व्यवस्थापन मॅनेजमेंट त्यांना जर दाखवलं.
नाही, असं गव्हर्नमेंटचं आहेच उद्दिष्ट आहे आणि बरेचसे महाराष्ट्रातून ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे जे जे मेंबर असतील असे अधूनमधून व्हिजिटसाठी किंवा गव्हर्नमेंटच्या उपक्रमातून इथं गव्हर्नमेंटचा पैसा खर्च करून इथं अभ्यासासाठी येतातच. महाराष्ट्रात नाही तर भारतात नाही येतात.
तर त्यासाठी पद्मावती यात्रा कंपनीचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आपण देऊ, याकरता आपण अतिशय निरपेक्षतेनं की केवळ होणारा या ठिकाणचा मेंटेनन्स घेऊन या उपक्रमामध्ये जर कोणी सहभागी होण्याचा प्रयत्न करत असेल तर ज्यांना या ठिकाणी यायचं असेल, अभ्यास दौरा करायचा असेल तर या गावामध्ये येण्याकरता पद्मावती यात्रा कंपनी निश्चितच आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करेल आणि आपल्यासोबत इथपर्यंत येण्याचा अट्टहास करेल.
ग्रामपंचायतनं करायला पाहिजे. ग्रामपंचायतनं प्रत्येक स्वतः ग्रामपंचायतनं मेंबर जरी आणले आणि त्यांना प्रत्येकानं जर समजा इथून व्यवस्थापन काय असतं एका खेडेगावाचं हे जर कळालं तर निश्चितच खेडं स्वयंपूर्ण होईल.
धन्यवाद. चला, हॅलो, नमस्कार. हाय, आपका नाम?
नायरा.
और आपका बेटा?
वीनू.
वीनू. कहाँ से आए आप?
सिरसा.
Sirsa district. Thank you. मंडळी, आपण घराला पाया असलेली भरपूर घरं पाहिली, परंतु झाडावरचं घर आपण कधी पाहिलं नसेल. हे पहा, हे जे आहे हे घर आहे. या घरामध्ये एक माणूस राहतो. एका व्यक्तीसाठी हे झाडावरचं घर आहे
राठोड.
आणि त्याचा जायचा रस्ता पहा. आणि इथे एक व्यक्ती राहतो.
भेटलं का सरपंचाला?
सरपंच भेटलं ना.
सोडायची.
पहा किती सुंदर अशा पद्धतीचा हा परिसर आहे.
चर्च चर्च. बापा बापा बापा, लय खतरनाक आले हो व्हिडिओ. व्हिडिओ लिस्ट नाही घ्यायचं मला. आले बघा आपली मंडळी.
राम राम.
मी व्हिडिओ काढला.
हे पाहू शकताय आपण, हा मुख्य रस्ता आहे आणि हा घराकडे जाण्याकरता असे छोटे छोटे रस्ते आहेत. हे एका घरी खेड्यातल्या जात आहे.
हे सुपारी बघा हो महाराज.
या भागात सुपारीचं उत्पादन केलं जातं. हे पाहू शकताय आपण, सुपाऱ्या या ठिकाणी वाळत टाकलेल्या आहेत. ज्यावेळेला झाडावरनं तोडल्या जातात त्यावेळेला त्या ओल्या असतात आणि नंतर असं वाळून मग ती एकदम कडक बनते. मी एका घराच्या अंगणामध्ये आहे. एका अंगणामध्ये पाहू शकताय आपण की आपल्याकडे
गार्डन.
काय असतं आणि हे अगदी छोट्या जागेमध्ये किती गार्डन मेंटेन केलेलं आहे पाहू शकताय. अर्थात हे गार्डन फुलण्याकरता सुद्धा तसं प्राकृतिक वातावरण सुद्धा या ठिकाणी आहे. निसर्गाचं भरपूर अशा पद्धतीचं सहकार्य या सगळ्या गोष्टींकरता आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी सहजरित्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हे या ठिकाणी आपण पाहू शकतायत पद्मावती यात्रा कंपनीचे वडगाव धायरीचे हे भाडळे परिवार व त्यासोबतच सर्व त्यांचे नातेवाईक मित्र परिवार यांचा या ठिकाणी हा ग्रुप आहे. भडावळे भडावळे परिवार. हे पाहू शकता, एक झाड होतं, झाड वाळल्यानंतर त्याच्यापासून सुद्धा आपल्याला काहीतरी करू शकतो या भूमिकेतनं वरच्या फांद्या फांद्या ठेवलेल्या आहेत, मुख्य फांद्या, आणि बाजूनं हा राऊंड शेप जो आपण पाहतोय, या राऊंडनी बांबू या पद्धतीने त्याचा राऊंड करून वेगवेगळे लेअर तयार केलेले आहेत आणि त्याच्यावरती या ठिकाणी पेंडा टाकून या ठिकाणी ही सावली आणि खूप सुंदर अशा पद्धतीचं एलिव्हेशन या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय का
पद्मावती यात्रा कंपनीचे वेगवेगळे ग्रुप असतात, त्यामध्ये हाही एक ग्रुप आहे. पहा, कुठून आले मंडळी तुम्ही? पुण्याहून आलेत, पण गावांची नावं सांगा.
आळंदी,
कात्रज, पुणे, कात्रज.
अख्ख्या वेगवेगळ्या ठिकाणून आलेली हे सगळे.
या गावातल्या काही नागरिकांशी बोललो तर या गावची टोटल लोकसंख्या 600 आहे आणि घरांची संख्या 120 ते 130च्या आसपास या ठिकाणी आहे. स्वतंत्र या ठिकाणी ग्रामपंचायत या माऊली औंग गावची आहे. एक दुर्दैवाचा भाग असा आहे की या गावामध्ये एकही हिंदू घर अशा पद्धतीचं नाही आहे. सर्व ख्रिश्चन कम्युनिटीचा या ठिकाणी समाज राहतो. अर्थात इथंही आपल्या हिंदू समाजानं लक्ष घातलं पाहिजे. हे मूळ जन्मानं या ठिकाणचे बहुतांशी लोक हिंदूच आहेत, परंतु पाश्चिमात्य देशातील आपण सगळेजण जाणतच आहात की ज्या वेगवेगळ्या षडयंत्राच्या गोष्टी चालतात त्यामध्ये धर्मांतरण ही फार मोठी आपल्या हिंदुस्थानची समस्या आहे. अर्थात धर्मांतरण कायदा या ठिकाणी आलेलाच आहे. पाहूयात याही ठिकाणी हिंदू वस्ती कशी या ठिकाणी प्राधान्यानं येईल याकरता प्रयत्न करण्याकरता आपण करूयात.
कशी राहील?
आपण पाहू शकता की हे जे वॉल कंपाऊंड केलेलं आहे हे बांबूंपासून या ठिकाणी बनवलेलं आहे.
फोटो मुद्दाम घेतो.
जेवढं आपण नैसर्गिक गोष्टींचा या ठिकाणी उपयोग करू तेवढंही आपल्याला या ठिकाणी सौंदर्य पाहता येत असतं. सौंदर्य आणि ते नॅचरली त्याचं एक सौंदर्यच असतं. मुख्य रस्ता आहे आणि आतमध्ये जाण्याकरता हे असे रस्ते आहेत. यांनी स्वच्छतेबरोबर या ठिकाणी प्रत्येकानं आपापल्या स्वतःचं घर या ठिकाणी कसं अजून सुंदर दिसेल त्या पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
नाही, चुकीचं आहे.
बाहेरून आलेल्या पर्यटकांसाठी या ठिकाणी होमस्टेची व्यवस्था आहे. होमस्टे माऊली औंग हा बोर्ड आपण पाहू शकताय. आज रविवार असल्यामुळे इथे कुणीही आपल्याशी संवाद करत नाहीये प्राधान्यानं जास्त, परंतु इथे आपण होमस्टे करू शकतो.
जायचं नाही असं.